आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. बाबांचं प्रेम नव्हतं, आता काय सगळंच भरून काढलं तुम्ही, ते जग जाहीरच आहे. खासदार विशाल पाटील आणि भाजपचे पृथ्वीराज देशमुख यांच्यामध्ये रंगली राजकीय जुगलबंदी. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्याला 25 वर्ष नुकतीच पूर्ण झाली. यानिमित्त तालुक्याचा सर्वांगीण आढावा घेणारा रौप्यरत्न ह्या पलूस तालुका रौप्य महोत्सवी अंकाचे प्रकाशन खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, ज्येष्ठ संपादक वसंतराव भोसले, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राजकीय नेत्यांच्या कोपरखळ्यांनी एकच जुगलबंदी रंगली. यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले, मागच्या निवडणुकीत मी पडलो, त्या निवडणुकीतही एकमेव पलूस तालुक्याने लीड दिले, असे खासदार विशाल पाटील म्हणत असताना भाजपाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्याशी त्यांची नजरानजर झाली. त्याचवेळी खासदार पाटील यांनी त्यावेळी पृथ्वीराज बाबांचं प्रेम नव्हतं असा चिमटा काढला. लगेच पृथ्वीराज बाबांनी हसत विचारले, आता होतं की नाही? हजरजबाबी खासदार पाटील खळखळून दाद देत म्हणाले, आता काय सगळंच भरून काढलं तुम्ही, ते जग जाहीरच आहे, असे म्हणताच उपस्थितांमध्ये या राजकीय जुगलबंदीने एकच हशा पिकला. या निमित्ताने एका वर्षापूर्वी महाराष्ट्रभर गाजलेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्षांनी काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना केलेल्या मदतीचे स्मरण करून दिल्याचे पाहायला मिळाले. या सोहळ्यास रौप्यरत्नचे संपादक श्रीकांत माने, उपसंपादक जयवंत आवटे, सत्यविजय बँकेचे बाळासाहेब पवार, किरण लाड, अनिल लाड, उद्योजक राजेश चौगले, गटनेते सुहास पुदाले, श्रीकांत लाड, सर्जेराव खरात, सुधीर कदम, संदीप मोहिते यांच्यासह साहित्य, कला, क्रीडा, राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या तालुक्यात 25 वर्षात काय काय आपण नियोजन केलं होतं, काय हेतून तालुक्याची स्थापना झाली होती, काय हेतून ह्या पुढे आपण ह्या तालुक्याला एकत्र करायचं आणि ह्या तालुक्याची प्रगती की जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा ह्या पलूस तालुक्याचं नाव, अग्रेसर भूमिका ही कशी मांडायची याबाबतच आपण सगळे ह्या ठिकाणी बोलणार आहातच. आमच्या दृष्टीने खासदार म्हणून ह्या तालुक्याला मी आवर्जून सांगतो की मागच्या वेळेला मी लोकसभेला उभा होतो, आप्पा मी पराभूत झालो तरी एकमेव तालुका जिल्ह्यात होता ज्यांनी मला मताधिक्य दिलं होतं. अण्णा तुमच्या सर्वांचे आभार की एकमेव तालुका होता हा पलूस तालुका की ज्यांनी मागच्या वेळी सुद्धा मला या ठिकाणी आघाडी दिली होती. त्यावेळी बाबांचं एवढं आमच्यावर प्रेम होतं. आता का तो सगळं भरून काढलं तुम्ही, त्यामुळे ते काय जाहीरच आहे, प्रेमच लागतंय आम्हाला काय. त्यामुळे ते ह्या तालुक्यावर निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे.